आपले केस दाट आणि सुंदर असावे असे प्रत्येकाला वाटते, परंतु आजकालच्या खराब लाईफस्टाईलमुळे आपले केसांची नीट वाढ होत नाही. परिणामी केस गळती, केसांमध्ये टक्कल पडणे, कोंडा होणे या प्रकारच्या समस्या उद्भवतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण केस सुंदर, दाट आणि चमकदार होण्यासाठी एक सोपा घरगुती उपाय पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला करा लाईक आणि चॅनलला करा सबस्क्राईब. गॅसवर 2 ग्लास गरम पाणी मंद आचेवर गरम करून घ्या. त्यामध्ये मेथी, कोरफड आणि कढीपत्ता घाला. केस धुताना या मिश्रणाचा वापर करा. या मिश्रणाचा वापर तुम्ही तुमच्या आवडत्या शॅम्पूसोबत देखील करू शकता. हा उपाय आठवड्यातून 1-2 वेळेस केल्याने तुमचे केस चमकदार आणि दाट होतील. केसांच्या कोणत्याही प्रकारच्या समस्या असल्यास या उपायाने त्या समस्या दूर होतील आणि केस चमकदार आणि दाट होतात. अशाच प्रकारचे आरोग्यविषयक उपाय जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.